हलगीवाले माती माती आखाड्याकडे जायचंय.
होना कोळी कळाम लाल पट्टीमध्ये यायचं आहे. तर
बजरंगबलीच्या प्रतिमेचा फोटो तिकडे घेऊन चला. मॅट क्रमांक 2 वरचा.
सूरज माळे सिंदेवाडी निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. 57 किलो वजन गट.
गोपाळ वाबळे वाचतात.
65 किलो माती विभाग कृष्णा हरनावळ तरंगवाडी लाल पट्टी, ओंकार गायकवाड सराटी निळेपट्टी, प्रदीप साळवे उद्धट लाल पट्टी, अभिजित शेवळकर शेटफळगडे निळेपट्टी. 70 किलो वजन गटामध्ये जयदीप दळवे लाकडे लाल पट्टी, हर्षद फरतडे तरंगवाडे निळेपट्टी, कुणाल नलवडे लासुर्डे लाल पट्टी, रोहन बागल पिंपळे निळेपट्टी. आदित्य भोसलेला पहिल्या फेरीमध्ये बाय.
माती आखाड्याचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते ऑल इंडिया चॅम्पियन गंगावेस तालमीचे प्रसिद्ध पैलवान उद्योगपती उत्तमदादा फडतरे आणि ग्रामस्थ मंडळ शेटफळगडे वस्ताद मंडळी या सगळ्यांच्या शुभहस्ते माती आखाड्याचं पूजन संपन्न होणार आहे. कार्याध्यक्ष पैलवान सचिन चांदणे आणि गावातील ग्रामस्थ रण हलगे घुमाय लागली माती आखाड्याकडं. माती आखाडा आता चालू होतोय.
एक मिनिट. मॅट बी बी मॅटवरची स्क्रीन स्क्रीन व्यवस्थित करा.
शाहिद मुलानीनं समोरून झोळी बांधलेली. टाळ्या करा जरा दोघांसाठी. अतिशय अटीतटीची कुस्ती.
लाल 5 निळा 11. लाल 5 निळा 11.
या समयाला ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान nikhilmane उपस्थित राहत आहेत.
माने वस्ताद.
छत्रपती शिवाजी महाराज तालीम ग्रामस्थ शेटफळगढे यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
पहिल्या फेरीचे 20 सेकंद बाकी. पहिल्या फेरीचे 20 सेकंद बाकी.
nikhilmane यांचा यथोचित असा सन्मानाचा स्वीकार करण्याची विनंती.
मॅट बी समोरच्या स्क्रीनचं पहा, स्क्रीन चालू करा.
लाल 5 निळा 11.
जोळ सर, डिजिटल स्क्रीनचं काय प्रॉब्लेम आहे?
लाईट जाऊन आलेली आहे त्यामुळं.
माती आखाड्याचं पूजन झालेलं आहे पाहुण्यांच्या शुभ हस्ते. या स्पर्धेसाठी शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान all India champion Nitin Mane.